नमस्कार मंडळी, Janije Yadnyakaramच्या या नवीन भागामध्ये तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे आणि श्रावणी सोमवारच्या तुम्हा सगळ्यांना अगदी मनापासून शुभेच्छा पण आहेत. आज पहिला श्रावण सोमवार आहे आणि उपवास करतो आपण आणि संध्याकाळी त्याचा उपवास सोडला जातो. तर असा हा उपवास सोडताना काहीतरी गोड पदार्थ नैवेद्य म्हणून नक्कीच केला जातो. तर खूप साधा, सोपा आणि इतकाच पारंपरिक असा पदार्थ मी आज तुमच्यासाठी आणलेला आहे. तर बघूया आपण आज करणार आहोत, आपण करणार आहे सुधारस. तर त्याच्यासाठी अगदी मोजकं आणि खूपच बेसिक साहित्य लागतं आणि खूप कमी वेळ लागतो. एक वाटी साखर घेतली आहे, अर्धी ते पाऊण वाटी पाणी घ्यायचं आहे, लिंबू घ्यायचं आहे, म्हणजे अर्धा घेतलं मी एवढ्याशा प्रमाणासाठी, थोडीशी वेलची पूड, केशराच्या काड्या आणि थोडेसे बदाम. आता बदाम, केशराच्या काड्या हे सगळं ऑप्शनल आहे, म्हणजे अगदी पारंपरिक पद्धतीने जेव्हा खूप जुन्या पद्धतीने केलं जायचं तेव्हा केशराच्या काड्या किंवा हे सुके मेवे वगैरे असं काहीच घातलं जायचं नाही. तर नुसती साखर, पाणी, लिंबाचा रस आणि वाटलं तर एक आजकाल म्हणजे घालतात ते पण एखादं फळ वरतून, केळं म्हणा किंवा अननसाचे तुकडे म्हणा, असं घातलं जातं. पण ते पण आजकालचं नवीन नवीन पद्धतीचं आहे. पण जुन्या काळात मात्र अगदी नुसतं या तीन साहित्यापासनं म्हणजे साखर, पाणी आणि लिंबाचा रस इतक्याच महत्त्वपूर्ण गोष्टी होत्या. तर आपण काय केलं आहे, फक्त पाणी घातलेलं आहे, साखर घातली आहे आणि थोडीशी मी वेलची पूड घातलेली आहे. तर आपल्याला हे पाणी अर्थात ह्याचा पाक करायचा आहे, पण हा पाक आपल्याला खूप घट्ट करायचा नाही आहे, कारण तो थंड झाल्यावर पण बऱ्या वेळ घट्ट होतो. त्यामुळे त्याला खूप वेळ घट्ट करायचं नाही आहे आणि खूप होऊ द्यायचं नाही आहे. तर अगदी 4-5 मिनिटात होणारा हा पदार्थ आहे, त्यामुळेच तर एवढं प्रमाण मात्र 2 ते 3 माणसांना पुरून जाईल. आणि हा सुधारस असा छान पोळीसोबत, पुरीसोबत खूप खाल्ला जातो. जुन्या काळात म्हणतात की थोडंसं म्हणजे काही वर्षांपूर्वी की सीमांत पूजन जे असतं लग्नाच्या आदल्या दिवशी, त्यावेळेला जेवणात हा हमखास पदार्थ केला जायचा. मी तरी माझ्या वेळेपासून पाहिला नाही, पण अगदी लहानपणी खाल्ला असेल तर ते मला आत्ता आठवत नाही. पण माझी एक लहानपणीची आठवण या सुधारसोबत जोडलेली गेलेली आहे, कारण आई नेहमी गुरुवारचा उपवास जेव्हा वडील सोडायचे त्यावेळेला नक्की सुधारसच करायची आणि तो खूप छान चवीचा, अगदी साधासा पदार्थ आहे पण खूप छान लागायचा. तर हे बघा, मी आत्ता चेक केलेलं आहे, एका छोट्याशा प्लेटमध्ये घेऊन थोडासा पाक काढून घेतलेला आणि त्याला असं बोटाने थोडं करून नंतर चेक केलं आहे, तर एक तार झालेली नाही आहे अजून आणि आपल्याला एक तार पण होऊ द्यायची नाही आहे, पण थोडा चिकटपणा या आपल्याला पाकाला येऊ द्यायचा आहे. तर हे बघा, छान उकळतं आहे हे. आणि आधी मी वेलची पूड नाही तर केशराच्या काड्या घातलेल्या आहेत. वेलची पूड आपण नंतर घालणार आहे, कारण केशराच्या काड्या मी आधी का घातल्या, कारण या साखरेच्या पाकाला मस्त रंग येतो, थोडासा केशरीसर आणि खूप सुंदर दिसतं, त्यामुळे मी ते घातलेलं आहे.
पण हे ऑप्शनल आहे, तुम्हाला नसेल घालायचं तर नाही घातलं तरीही चालेल केशराच्या काड्या. तर नुसतं साखर आणि पाणी एवढंच केलं तरी चालेल. आता मी परत एकदा चेक करते आहे. आपले 4 मिनटं होऊन गेलेले आहे आणि आता बघा तुम्ही हे चेक करत असताना एक तार येण्याची जी स्टेज आहे ती आता आलेलीच आहे ऑलमोस्ट. अशा स्टेजला म्हणजे बघा थोडासा तयार होतो आहे पण पूर्णपणे तयार झालेला नाही एक तार हातामध्ये घेऊन बघितल्यावर. आणि असं मी प्लेटमध्ये का घेऊन बघते, कारण एकदम डायरेक्ट आपण त्याच्यामध्ये बोट घातलं किंवा हातात घेतलं तर चटका बसू शकतो, म्हणून थोडंसं एका ताटलीत वगैरे वाटीत घ्यायचं आणि मग चेक करायचं आहे त्याला. तर आपल्याला तो गोळीबंद तर करायचा नाहीच आहे, पण एक तार व्हायच्या आधीच आपल्याला त्याला काढून घ्यायचं आहे. तर असा आपला हा सुधारस तयार आहे. आणि आपण जे लिंबाचं जे रस याच्यात पिळणार आहे ते मात्र थोडंसं याला वाटीत काढून नंतर किंचित गार होऊ द्यायचं आणि मग घालायचं आहे. गरम गॅसवर असताना तो लिंबाचा रस त्याच्यात घालायचा नाही, एकतर पाक काळा पण होईल आणि त्याची सगळी कडवट चव लिंबाच्या रसाची त्या पाकामध्ये उतरते. तर हे बघा आता मी याच्यात थोडेसे बदामाचे स्लाईस घातलेले आहेत, थोडीशी वेलची पूड घातलेली आहे. हे सगळं आपल्याला नंतर गॅसवरनं बाजूला काढून घेतल्यावरच करायचं आहे, आधी करायचं नाही आहे. तर असा हा आपला हा सुधारस तयार आहे. खूप छान लागतो, पोळी पुरीसोबत खूप मस्त जातो, मुलं तर खूप आवडीने खातात आणि खूप सोपा पदार्थ आहे, खूप पारंपरिक पदार्थ आहे. लिंबाचा रस पिळल्यामुळे याला जी आंबट गोड खूप मस्त चव येते, ती खूप खास आहे आणि म्हणून याचं नाव कदाचित काय माहिती सुधारस कसं पडलं आहे, पण खूप सुंदर लागतो हा सुधारस. तर नक्की ही रेसिपी तुम्ही कधीच खाल्ली नसेल तर ट्राय करा आणि मला कळवायला तर मात्र विसरू नका जर ट्राय केली असेल तर. आणि Janije Yadnyakaramवर तुम्ही जर नवीन असाल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करूनच टाका. आणि जुने असाल, सबस्क्राईब केलेलं असेल तर शेअर करायला पण विसरू नका तुम्ही. तर चला श्रावणी सोमवारच्या तुम्हाला शुभेच्छा आणि हा पदार्थ नक्की करून बघा उपवास सोडताना कसा वाटलाय ते नक्की सांगा. नमस्कार. Janije Yadnyakarma, भेटू पुढच्या भागामध्ये.